महाराष्ट्रातील जिल्ह्याची टोपण नावे. सात बेटांचे शहर मुंबई, 52 दरवाजाचे शहर छत्रपती संभाजीनगर, भारताचे प्रवेशद्वार मुंबई, तांदुळाचे कोठार रायगड, ज्वारीचे कोठार सोलापूर, कापसाचा जिल्हा यवतमाळ, साखर कारखान्याचा जिल्हा अहिल्यानगर, द्राक्षांचा जिल्हा नाशिक, मुंबईचा गवळीवाडा परसबाग नाशिक, कुस्तीगिरांचा जिल्हा कोल्हापूर, संत्र्याचा जिल्हा नागपूर, केळीच्या बागांचा जिल्हा जळगाव, सोलापुरी चादरीचा जिल्हा सोलापूर, गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा कोल्हापूर, मिठागरांचा जिल्हा रायगड, शूरवीरांचा जिल्हा सातारा, संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड, समाजसेवकाचा जिल्हा रत्नागिरी, गळीत धान्यांचा जिल्हा धुळे, ऊस कामगारांचा जिल्हा बीड, तिळाचा जिल्हा धुळे, हळदीचा जिल्हा सांगली, दुधा तुपाचा जिल्हा धुळे, शिक्षणाचे माहेरघर पुणे, आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, गोंड राजाचा जिल्हा चंद्रपूर, विहिरींचा जिल्हा अहिल्यानगर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.